1970च्या दशकात काही गोताखोर अरबी समुद्रामध्ये गेले. ते समुद्राच्या खोलवर काहीतरी शोधायला गेले होते. समुद्राच्या तळाशी खूप खोलवर त्यांना असं काही सापडलं की सगळं जग थक्क झालं. त्यांना काही अवशेष सापडले होते जे द्वारका नगरीचे होते. पण ही गोष्ट त्याही आधीची आहे, दोन श्रापांची. महाभारताच्या भीषण युद्धानंतर श्रीकृष्णाला दिलेला एक श्राप आणि श्रीकृष्णाचा मुलगा सांब याला दिला गेलेला एक श्राप. काय होते हे नेमके श्राप? त्यामुळे द्वारका नगरी नेमकी पाण्याखाली कशी गेली? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. गुजरातमधल्या जामनगर जिल्ह्यात अरबी समुद्राच्या किनारी असलेलं एक छोटंसं शहर द्वारका. इथे हजारो कृष्ण भक्त दर्शनासाठी येतात. भागवत पुराणात असं सांगितलंय की कंसाचा वध केल्यावर श्रीकृष्ण मथुरेत यादवांसोबत राहायला गेले. पण कंसाच्या मृत्यूमुळे संतापलेल्या त्याच्या सासऱ्याने म्हणजे जरासंधाने मथुरेवर हल्ला केला. तब्बल 17 वेळा त्याने मथुरेवर आक्रमण केलं. या सततच्या हल्ल्यांनी वैतागून श्रीकृष्णांनी मथुरा सोडायचं ठरवलं. मथुरा सोडल्यानंतर श्रीकृष्णाने समुद्रात एक मोठं शहर बांधायचा आदेश दिला. पण समुद्रदेवाची परवानगी नसल्याने हे शक्य नव्हतं. मग श्रीकृष्णाने समुद्रदेवाची प्रार्थना केली. समुद्रदेव खुश झाले आणि त्यांनी श्रीकृष्णाला समुद्रात 12 योजन जमीन दिली. 12 योजन म्हणजे जवळपास 153,000 किलोमीटर. मग विश्वकर्मा, ज्यांना संपूर्ण जगाचा आर्किटेक्ट आणि इंजिनियर मानलं जातं, त्यांनी द्वारका नगरी उभारली. एखाद्या वेल डेव्हलप्ड सिटी सारखी ही नगरी होती. या नगराला प्राचीन काळात कुशस्थली असेही म्हणतात. असं म्हणतात की या नगराला चारही बाजूंनी उंच भिंती होत्या, ज्यात अनेक प्रवेशद्वारं होती. म्हणूनच याला द्वारका हे नाव पडलं. श्रीकृष्णाने इथे 36 वर्ष राज्य केलं, पण त्यांच्या निधनानंतर ही नगरी समुद्रात बुडाली आणि यादव कुळाचा नाश झाला. पण हे सगळं कसं घडलं? तर कौरव पांडवांमध्ये भयंकर महाभारताचं युद्ध झालं. या युद्धात श्रीकृष्ण हे अर्जुनाचे सारथी होते, हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. आणि हेही माहिती आहे की या युद्धात शेवटी पांडव जिंकले. पण कौरवांची माता गांधारीला आपल्या मुलांचे मृतदेह पाहून राग आला. तिने युद्धाला श्रीकृष्णाला जबाबदार ठरवलं आणि असा श्राप दिला की जसा तिचा कौरव वंश नष्ट झाला तसंच 36 वर्षांनी श्रीकृष्णाच्या यदुवंशाचाही नाश होईल. श्रीकृष्णाला माहीत होतं की आपापसातल्या भांडणाने त्यांचा वंश नष्ट होईल, म्हणून त्यांनी हा श्राप स्वीकारला. पण गांधारीच्या शापाबरोबर आणखी एक शाप असा होता जो यादव वंशाच्या नाशाचं कारण ठरला. तो दुसरा शाप होता महर्षी विश्वामित्र, कण्व आणि नारद यांचा. श्रीकृष्णाचा मुलगा सांब आणि काही यादवांनी ऋषींचा अपमान केला. यामुळे संतापलेल्या ऋषींनी श्राप दिला की सांब एका अशा विषारी लोखंडी वस्तूला जन्म देईल ज्यामुळे यदुवंशाचा नाश होईल. पुढे याच लोखंडी वस्तूपासून जरा या शिकाऱ्याने एक बाण बनवला. 36 वर्ष निघून गेली. गांधारीचा शाप पूर्ण होण्याची वेळ आली होती. यादवांमध्ये भांडणं सुरू झाली होती. ही भांडणं इतकी वाढली की यादवांमध्ये युद्धच पेटलं. श्रीकृष्णाचे मुलगेही आपापसात लढायला लागले. एक एक करत सगळा वंश नष्ट झाला. बलरामही पृथ्वी सोडून गेले. हे पाहून श्रीकृष्ण जंगलात निघून गेले. त्यानंतर ते एका पिंपळाच्या झाडाखाली बसले. तेव्हा जरा नावाच्या शिकाऱ्याने त्यांना हरण समजून बाण मारला.
तो बाण श्रीकृष्णाच्या पायात लागला. असं करत श्रीकृष्णानेही या जगाचा निरोप घेतला. ही बातमी अर्जुनाला कळली तेव्हा तो द्वारकेत पोहोचला. तिथलं दृश्य पाहून त्याचं काळीज धडधडलं. सगळी द्वारका जळत होती, पण अर्जुनाने स्वतःला सावरलं आणि श्रीकृष्णाच्या सांगण्याप्रमाणे सगळ्या बायका आणि मुलांना सुरक्षित बाहेर काढलं. द्वारका रिकामी होताच समुद्रात बुडाली. श्रीकृष्णाची द्वारका अरबी समुद्रात कायमची लुप्त झाली. पण ही कथा खरी आहे की केवळ मिथक आहे, याचा उलगडा करण्यासाठी पुरातत्वशास्त्रज्ञानांनी द्वारकेच्या शोधाला सुरुवात केली. 1930 मध्ये शोध सुरू झाला. बेट द्वारकेत काही अवशेष सापडले. मग 1963 मध्ये डेक्कन कॉलेज पुणे आणि गुजरात सरकारने पहिल्यांदा द्वारकेच्या उत्खननाला सुरुवात केली. यात सुमारे 3000 वर्षांपूर्वीची मातीची भांडी सापडली. त्यानंतर 1970च्या दशकात भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या अंडर वॉटर आर्किओलॉजी विंगला समुद्रात तांब्याची नाणी आणि ग्रेनाइटचे अवशेष सापडले. पण खरा शोध लागला 2005 ते 2007 दरम्यान, जेव्हा ASIने द्वारका आणि बेट द्वारका येथे समुद्रात आणि किनाऱ्यावर उत्खनन केलं. यात प्राचीन मूर्ती, दगडी नांगर, लोखंडी वस्तू, तांब्याच्या वस्तू आणि मातीची भांडी सापडली. या अवशेषांनी द्वारकेच्या ऐतिहासिक अस्तित्वाला पुष्टी दिली. आजही ASIचं संशोधन सुरूच आहे. त्यांची अंडरवॉटर आर्किओलॉजी विंग द्वारका आणि बेट द्वारकेच्या समुद्रात खोलवर शोध घेते. यावर्षी फेब्रुवारीत त्यांनी गोमती क्रीक येथे सर्वेक्षण केलं, जिथे आधीच्या उत्खनन स्थळांची पाहणी करण्यात आली. ASIचे प्रोफेसर अलोक त्रिपाठी सांगतात की द्वारका ऐतिहासिक, पुरातत्विक आणि सांस्कृतिक दृष्ट्या खूप महत्त्वाची आहे. प्राचीन साहित्यात त्याचा उल्लेख आहे आणि ती भारताच्या सांस्कृतिक इतिहासाचा अविभाज्य भाग आहे. म्हणजे अजून तरी द्वारकेचं संपूर्ण रहस्य उलगडलंच नाहीये. अजूनही समुद्राच्या तळाशी अनेक रहस्य दडलेली आहेत. काही संशोधकांचं असं म्हणणं आहे की द्वारका ही फक्त एक किनारी नगरी होती जी नैसर्गिक आपत्तीमुळे पाण्याखाली गेली. तर काहींच्या मते महाभारतातील कथा आणि श्राप यांचा यात खरोखरच सहभाग आहे. आजही बेट द्वारकेत द्वारकाधीश मंदिर उभं आहे, जिथे लाखो भाविक श्रीकृष्णाच्या दर्शनाला येतात. पण समुद्राच्या खोल गर्भात लपलेली ती प्राचीन द्वारका अजूनही पाण्याखाली दडलेली आहे. कदाचित भविष्यातील संशोधन या गूढाचा पूर्णपणे उलगडा करेल. तुम्हाला काय वाटतं, द्वारकेची ही कहाणी खरी आहे की फक्त मिथक? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.